हॅलो. हॅलो.
हॅलो. हां.
हां, बोला.
हां ताई, मी गुरुवारी केला होता अनुभव शेअर.
झाला का तुमचा शेअर?
हां, एक केला मागच्या गुरुवारी.
अच्छा, अच्छा. पण तुमचा आता मिस कॉल दिसला ना ताई?
हो, मी पुन्हा केला.
केला होता का?
हां, पुन्हा.
हां, बोला. हां, अनुभव शेअर करायचा आहे?
हां, अनुभव.
बरं, बरं. सांगा ताई.
एक केला होता गुरुवारी, मागच्या गुरुवारी, आता येणार मागचा गेलेला.
अच्छा, अच्छा. बरं, बरं. हां, हां.
ते मंगळसूत्राचा केला होता.
हो, आलं लक्षात. <chuckles> बरोबर.
<laughs> आता म्हणजे मला 2-3 अनुभव आले, म्हटलं एक एक करते.
हां, हां. करायचा बरोबर आहे. आणि तुम्ही जेवढे अनुभव शेअर कराल ना, तेवढे स्वामी तुम्हाला अनुभव देतील.
हां. हो. <laughs> मला म्हणजे असा अनुभव दिला की अशक्य असा शक्य केलेला आहे महाराजनी माझ्यासाठी.
<chuckles> अरे वाह! किती छान.
<laughs>
<chuckles> सांगा ना ताई. हां. हां.
आमच्या गावामध्ये असा गायवाडा होता
हां, हां, हां.
आणि दोघांचा होता समजा, दोघा भावांचा हिस्से.
हां, हां, हां.
आणि मग त्यांनी एक हिस्सा आहे ना, त्यांनी आमच्या माघारी विकून टाकला होता.
हां, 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 हां.
आमच्या माघारी आम्ही गावाला गेलेलो होतो.
अरे बापरे!
8-10 दिवस घरी नव्हतो, त्याचा फायदा म्हणून.
मग एकदम धक्काच बसला असेल तुम्हाला?
हो, खूपच मोठा धक्का बसला.
हां, हां, हां.
त्यांनी असं खरेदी राहिली होती पण विकून टाकला होता.
हां, हां, हां.
मग ते अशक्यच होतं काम की आमच्या नावावर होण्यासाठी.
हां, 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 हां.
आणि ज्यांनी विकला होता भावानी, तर ते द्यायला तयार नव्हते आम्हाला.
हां, हां, हां.
म्हणत की आता नाही देत, म्हणत की आता आम्ही तर विकलं म्हणत.
हां, हां.
आणि त्यांनी जे विसार घेतला होता 1.5 लाख रुपये, ते पण त्याच्याने खर्च झाले होते.
हां, हां.
म्हणत आता नाही देऊ शकत म्हणत. मग खूप हे झालं का आम्हाला, म्हणजे माझ्या मिस्टरांना तर असं धक्का बसला की त्यांना रात्रीची झोपही नाही, जेवण नाही, खूपच काळजी चिंता लागली सगळी.
अरे, अरे, अरे!
आणि कसं गावातली जागा आहे आणि आपला वाडा आहे तो, आपला अर्धा आहे आणि अर्धा विकला गेला.
हां. हं, हं, हं. हं.
खूपच मन राहते त्या गोष्टीत.
हो, हो, हो.
मग ते खूप काळजी करत होते, आता हे अशक्यच आहे म्हणून, आता काही होत नाही.
बरोबर. हं, हं. हं, हं, हं.
म्हणजे तो प्रसंग आमच्याहून गेला, त्याच्यानंतर त्याची गंभीरता सगळं आम्हाला समजा माहीत आहे.
बरोबर. हो, हो.
हां, तर ज्या दिवशी समजा खरेदी होती आणि ते असं
हं, हं, हं. हां.
खरेदी होती त्या दिवशी समजा ते निघणार आता खरेदी करायला,
हां, हां, हां.
गाडीवरही बसले, पण महाराजनी ऐन वेळेवर शेवटच्या क्षणाला चमत्कार केला.
हां. हां.
एक जे आमच्या घरातलेच मोठे काका आहेत ना,
हां, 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 हां.
त्यांना देवांशी म्हणजे माझ्या मिस्टरांनी बोलावून आणलं, शेतात जाऊन बोलावून आणलं. आणि ते वेळेवर त्या म्हणजे गाडीवर बसल्यानंतर ते आले तेव्हा त्याच क्षणात.
हां, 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 हां. हां.
आणि त्यांनी मग घरात नेलं त्यांना, मग नाही म्हणत तू काही कर म्हणत, हे तुझी जरी जागा असली तरी हे भावालाच द्यावं लागेल मग तुला, दुसऱ्याला नाही विकता येणार.
ओह! <chuckles> हां, हां, हां. हं. हां, हां. ओह!
मग त्यांनी <laughs> त्या क्षणाला ते काम थांबलं, फक्त थांबलं, फक्त ते खरेदी नाही झाली नावाने.
मस्त. <chuckles> हां, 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 हां. हां, हां, हां.
मग इकडे मी पण असं संकल्प केला होता फक्त मनात की मी 108 पारायण करीन, हे फक्त खरेदी थांबवा महाराज तुम्ही.
हां. हां, हां. हां, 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 हां.
त्या दिवसापुरती मग ती खरेदी थांबली.
<chuckles> हां.
आणि तरी पण काळजी होती माझ्या मिस्टरांना की आता हे खरेदी थांबली पण हे यांच्या नावानं कधी करून घेतील ते सांगता येणार नाही.
हां, हां. बरोबर. हां.
पण मग मी त्यांना विश्वास दिला, म्हटलं मी शेवटच्या क्षणाला चमत्कार झाला हा फक्त महाराजमुळे झालेला आहे म्हटलं, नाही तर हा होणेच नव्हता,
हं. खरंच, खरंच.
होतच नव्हतं. <laughs> कारण 1.5 लाख रुपये खूपच, 1.5 लाख रुपये विसार देऊन यांच्या त्यांनी खरेदी म्हणजे खर्च पण झाले होते आणि खरेदीसाठी सगळे कागदपत्र जमा झाले होते, फक्त तिथे तहसीलमध्ये जाऊन फक्त नावानं करायचं राहिलं होतं.
किती सुंदर अनुभव ताई. हां, हां. हां, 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 हां.
मग माझा हा एवढा विश्वास पाहून त्यांना पण मनात हे झालं समजा की खरोखर चमत्कार झाला गड्या, यांनी सांगितलं तसाच चमत्कार झाला.
हां. हं. किती छान ताई.
<laughs> मग त्यांनी पण 108 पारायणाचा संकल्प केला की मी पण 108 पारायण करते, मला हा चमत्कार आहे ना, तर मग मी पण 108 पारायण करेल बा म्हणून.
हां, हां, हां. हां.
मग माझे 108 पारायण आणि त्यांचे 108 पारायण, मग आम्ही चालू केले 108 पारायण करायला.
अरे वाह! <chuckles> हां, हां, हां. हां, हां, हां.
पण आम्ही नवीनच सेवेकरी, आम्हाला काहीच माहीत नव्हतं.
बरोबर, बरोबर. हं.
मग संकल्प केला आणि मग कसं जेव्हा रिकामपण असं तेव्हा करायचं, असं असं एक सारखं 108 दिवसाचं म्हणून नाही केलं आम्ही.
बरोबर. हां, हां. हां, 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 हां.
ते आता आता आम्हाला समजतं की 108 पारायण म्हटल्यानंतर 108 दिवसाचं. तर मग आमचे समजा जवळपास आम्ही एक वर्षभर ते पारायण केली.
बरोबर. <chuckles> हां.
<laughs> आणि माझे मिस्टर पण एवढे धार्मिक आहेत, म्हणजे त्यांना पारायणाला बसले ना त्यांना जांभळी पण येत नाही आणि मस्त पारायण होते त्यांचं.
सुंदर, सुंदर. हं. ओह!
एक दिवस त्यांनी पारायण करायला बसले ना, महाशिवरात्रीच्या दिवशी पारायण करायला बसले, वेळ होता त्यांना, तर एका दिवशी त्यांनी 10 पारायण केले एका बैठकीत.
सुंदर. हां. हां, हां. हां, हां. बापरे! किती छान तुमचे मिस्टर पण.
हो. <laughs> खूप म्हणजे त्यांना जांभळी, मी म्हटलं तुम्हाला 10 पारायण केले तुम्ही,
हं. हं, हं, हं.
तर तुम्हाला जांभळी नाही आली का, असं कंटाळा नाही आला का, काही चहा पण नाही मागितला करून?
हां, हां, हां.
म्हणत नाही नाही, मला डिस्टर्बच करू नको, मला पूर्णच करायचं पारायण आता.
अरे वाह!
म्हटलं का <laughs> म्हणजे असं मी जर एक पारायण करायला बसले ना मला एवढी जांभळी येईल, एवढा कंटाळा येईल, ते 10 कसे काय होणार.
हं, हं. <chuckles> हं.
<laughs> पण केले त्यांनी पारायण केले.
हां, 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 हां. वाह, वाह, वाह! सुंदर ताई अनुभव.
आणि मग हा, आणि म्हणजे कसं लेट झालं थोडंसं, पण काम असं थेट झालं.
खरंच.
मग ते एक
हां, हां, हां.
वर्ष काम लांबलं आमचं, पण आमच्या नावाने खरेदी झाली, आमच्या नावाने जागा पण झाली.
सगळं झालं. वाह!
आणि म्हणजे मागितलं एक आणि देवाने दिलं दोन, असं झालं.
हां. खरंच, खरंच, खरंच.
फक्त जागाच मागितली होती आम्ही. तर आमचं आता सध्या एवढं मस्त घर झालेलं आहे, बांधलं आणि आता पूर्ण झालं, थोडंसं काम बाकी आहे.
बघा. हां, हां, हां. हां. हां, हां, हां.
समजा ती 9 लाखाची आम्ही जागा विकत घेतली.
बापरे! हां, हां.
हां, ती जागा जेव्हा विकली होती ना दुसऱ्याला, तेव्हा ती 7.5 लाखातच विकली होती.
हां, हां, हां. अच्छा. हां, हां.
तर मग आम्ही मागितली तर मग आम्हाला थोडेसे 1.5 लाख रुपये शिल्लक द्यावे लागले.
बरं, बरं. हां.
पण म्हटलं जाऊ द्या, पैसे गेले शिल्लक, पण आली तर खरी.
खरंय, खरंय. आपली वस्तू आपल्याकडे.
तर मग ती 9 लाखाची जागा घेतली आणि आता ते 9 लाख आणि हे 20-25 लाख असे 35 लाखाचं घर झालं आमचं आता तिथे उभे
हां.
गावामध्ये.
हां. किती छान ताई. खूप सुंदर अनुभव.
हां
मी शेअर करते हां ताई.
हो. आणि अजून सांगायचं हो रे बाळा हो.
हो.
आणि मग ते आम्ही पारायण केले होते ना दोघांनीही 108 पारायण, माझे थोडेसे बाकी आहे अजून 10 की 15 बाकी आहेत.
हां, हां. हं. हां, हां, हां.
तर ते पारायण चालू असतानाच ताई आम्हाला तो अनुभव आला, ते दिव्यामध्ये त्रिशूल राहिला होता आणि दोघांची प्रतिमा तयार झाली होती,
हां, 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 हां. अरे वाह! ते फोटो पाठवा हां ताई मला.
नवरा बायकोची समजा. हो, मी पाठवलेला आहे पण पाहिला नाही तुम्ही, पुन्हा एकदा पाठवून देते.
हो, पाठवून द्या. हां.
तर त्या अनुभवाच्या वेळेस ती प्रतिमा तयार झाली होती आमची तिथे.
वाह, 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 वाह!
आता
खूप छान ताई.
एकच इच्छा आहे ताई, आता जी वास्तुशांती आहे ना, ती स्वामी समर्थ जयंती आहे ना आता
हां. हां, हां, हां.
31 मार्चला,
बरोबर. हां.
तेव्हा वास्तुशांती आली पाहिजे अशी माझी इच्छा आहे.
अच्छा. <chuckles> होईल, होईल.
आणि घरावर पण <laughs>
तुम्ही आता अनुभव शेअर केला ना ताई, स्वामी तुम्हाला लवकरच तो अनुभव शेअर करायला चान्स देतील बघा.
आणि घरावर पण स्वामी समर्थाचंच नाव टाकायची इच्छा आहे.
वाह, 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 वाह! सुंदर, सुंदर.
हां,
खूप छान ताई.
श्री स्वामी समर्थ किंवा कृपा सिंधू काहीतरी पण नाव टाकायचं.
बरोबर. बरोबर, बरोबर. खूप छान ताई.
खूप असे खूप सुंदर अनुभव देतात महाराज, खूप.
हो, हो.
म्हटलं आज एक अनुभव शेअर केला आणि अजून 2 आहेत चांगले आणि ते पुढच्या वेळेस करेल.
हां. नक्की, नक्की ताई हां. खूप छान.
हां हो हो हो, फोटो पण पाठवते ताई.
मी शेअर करते हां ताई आणि मला ते फोटो आठवणीने पाठवा. हां.
हो, लगेच पाठवते मी.
बरं, बरं.
हो.